नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसचे फक्त महाराष्ट्राशी संबंधित चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, पुणे वृत्तपत्र विक्रेता संघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? याचे उत्तर आहे विजय पारगे. प्रश्न क्रमांक दुसरा, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी प्रमुखपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? याचे उत्तर आहे डॉक्टर सागर पांडे. प्रश्न क्रमांक तिसरा, नुकतेच प्रकाशित झालेले संत एकनाथ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे उत्तर आहे मंजुश्री गोखले. प्रश्न क्रमांक चौथा, नुकतेच प्रकाशित झालेले दामले सफारीज या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे उत्तर आहे अनिल दामले. प्रश्न क्रमांक पाचवा, नुकतेच प्रकाशित झालेले वेडेपणाच्या महाकाय प्रदेशाकडे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे उत्तर आहे विशाल बापते. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.